डांगर काय भाव विकायला लागले?
डांगर 10 रुपये किलो.
10 रुपये. मिरच्या?
मिरच्या 30 रुपये काकडा आहे, हे 25 रुपये, हे 30 रुपये, 25 रुपये.
25 रुपये. भेंडी काय भाव विकली?
भेंडी 15 रुपये, 10 रुपये किलो.
15, 10. चला, मधुमक्का आली, काय भाव विकायला आली पाहू आपण.
पूरी 35 किलो बड़े भाई.
काय भाव मधुमक्का, काय भाव विकली?
आज सवेरे से मक्का बिकी है 15 रुपए से लेके 22 रुपए तक.
15 से 22 रुपये सुपर मधुमक्का.
सुपर माला.
ठीक आहे.
450 रुपये, 450 रुपये पत्ता गोभी.
सर, पत्ता क्या भाव विकी? पत्ता काय भाव विकली? पत्ता पत्ता क्या भाव विकी? 20 रुपये. आणि आपलं हे 28 रुपये आलू.
हो जाहीद भाई.
दूध आहे भोपळी इकडे 200 ते 250 रुपये कॅरेट, सुपर माल एकदम. टमाटे क्लास हलका माल 300पासून 400 रुपये, सुपर क्लास 500 ते 600 रुपये कॅरेट. जालना मार्केटला एकदम सुपर माल इकडे 650 ते 500 रुपये कॅरेट.
क्या बोलना भाई को?
सर, टाळाची मिरची काय पण निघली?
ते 250 रुपयाला पन्नी हो.
250, 10 किलोची पन्नी का? 15 किलो 250 रुपयाला पन्नी, म्हणजे 15 रुपये किलो मिरच्या पडायला लागला समजा. 250 रुपये पन्नी.
काकडी काकडी 100ला 100, 100ला पन्नी.
100 रुपये पन्नी काकडीची. टमाटर काय गाडी किलो? काय गाडी टमाटर? 600 रुपये. सध्याला भेंडीची आवक मार्केटमध्ये जास्त झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
अरे भाई बॉस,
अरे काय लय पैसे मोजून चालले आज? काय भाव लागला कोथिंबीर आपल्या आज?
कोथमीर का 150-200 रुपये भाव चाललाय.
150-200 रुपये. अहो, पालक काय ऐकली पालक?
पालक 250-300.
250-300 रुपये शेकडा. आणि त्यानंतर आपला शेपू काय ऐकला?
शेपू 200 रुपये, 150 रुपये.
तेच भाव सध्याला. ठीक आहे.
पडेल सध्या.
भाव पडलेले का? मेथीच काय परिस्थिती?
मेथी बरी 250-300.
250-300 रुपये कडे. मोठी बारीक गड्डी?
बारीक गड्डी.
मोठी गड्डी 500-600. ठीक आहे, ठीक आहे. चवळी काय भाव विकला? 15 रुपये किलो चवळी. चवळीच मार्केटला रिवास आला सध्याला का? ठीक आहे, ठीक.